इकडे या ना सर, इकडे या.
योगेश भाऊ, योगेश भाऊ या.
Okay, ready sir, wait minute.
खरं तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि अवनी फिटनेसतर्फे एक सुंदर कार्यक्रम केलेला आहे आणि या सुंदर कार्यक्रमामध्ये ज्यांना नाशिककर ओळखतातच, दिनकर अण्णा पाटील हे देखील उपस्थित आहे, ॲडव्होकेट ठाकरे साहेब देखील उपस्थित आहे. अण्णा, आज अवनी फिटनेसला आपण भेट दिली, काय सांगाल?
अवनी फिटनेसच्या कार्यक्रमासाठी प्रथम मला आपण निमंत्रित केलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आणि आज खरं व्यायामाची गरज आहे आणि आपण अवनी फिटनेस सुरू करून या ठिकाणी योगा आणि अनेक प्रकारचे व्यायाम आपण या ठिकाणी घेणार आहात आणि त्यामध्ये आरोग्याबाबत आजकाल काळजी घेणं गरजेचं आहे. आपण बघितलं असेल, अनेक जर आपण आपला तब्येत चांगली नसली, आरोग्य चांगलं नसलं तर अनेक रोग त्या ठिकाणी उद्भवतात आणि त्या ठिकाणी नागरिकांना आपला जीव गमवावा लागतो. आणि आज आपण एक चांगलं कार्य काम या ठिकाणी मॅडमनी, श्रद्धा मॅडमनी सुरू केलेलं आहे आणि त्यांच्या सहकार्याने सुरू केलं, त्यांना खूप धन्यवाद. आणि आम्ही पण या ठिकाणी जॉईंट होऊ. या ठिकाणी मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस सन्मान्य ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब पण आलेले आहेत, अनेक पाहुणे मंडळी आलेली आहेत. धन्यवाद.